मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी काल एक गोष्ट सांगितली, मी आज एक गोष्ट सांगणार आहे. बघा, आजच्या गोष्टीमध्ये काय असतं, एक शेतकरी कुटुंब असतं आणि शेतकरी कुटुंबामध्ये हर प्रकारचे त्याच्याकडे प्राणी असतात. म्हणजे त्या घरामध्ये उंदीर असतो, कोंबडा असतो, कोंबड्या असतात, बोकड असतं, गाई असते, असे विविध प्रकारचे पक्षी प्राणी तिथं असतात. काय होतं, उंदीर असतो ना, तो उंदीर त्या शेतकऱ्याचं नुकसान करत असतो. उंदीर शेतकऱ्याचं नुकसान करत असतो म्हणजे त्याची पण एक अडचण आहे की त्याला पण खायला काहीतरी लागतं, म्हणून शेतकऱ्याने जी धान्याची पोती ठेवली असतात ना, त्यातलं ते धान्य खात असतो. आता ते उंदरापेक्षाही जास्त खाद्य इतर प्राण्यांना लागत असतं, पण त्या शेतकऱ्याला राग फक्त त्या उंदराचा येत असतो. बघा, तर होतं काय, तो शेतकरी काय करतो, उंदीर पकडायचा जो सापळा असतो, चिमटा, प्रेस चिमटा, तो घरामध्ये आणतो. उंदीर शहाणा असतो. उंदीर काय करतो, बघतो चिमटा लावलाय. तो काय करतो, चिमटा लावलाय पण तो जाऊन सांगतो कोंबडीला, कोंबडीताई कोंबडीताई, ते घरामध्ये मालकानं चिमटा आणलाय आणि तो तुम्हाला धोका होईल. कोंबडी म्हणते, शाणे जा, ते चिमटा आम्हाला काय धोका होतो, एवढा एवढा चिमटा तो तुझ्यासाठी आणलाय आणि तो आम्हाला सांगायला आहेस. म्हणून कोंबडीत दुर्लक्ष करते. बोकडाकडे जातो उंदीर आणि बोकडाला म्हणतो, बोकड दादा बोकड दादा, मालकानं घरात चिमटा आणलाय, तुम्हाला धोका होऊ शकतो. बोकड म्हणतो, जा शहाणा आहेस, त्याला कोण किंमत देत आहे, म्हणून त्या उंदराला निग्लेक्ट करतो. त्याच्यानंतर काय करतो, उंदीर जातो गाईकडं आणि गाईला म्हणतो, गाई दीदी गाई दीदी, अगं मालकानं चिमटा आणलाय आणि तो तुम्हाला मला धोका होऊ शकतो. गाई म्हणते, जा, ते चिमटा माझ्या पायाच्या नक्की एवढा पण नाही, ते तुला धोका आहे, तुझं तू बघ. कोणच ऐकत नाही. आणि काय होतं, एक दिवशी रात्री शेतकऱ्याचं कुटुंब झोपलेलं असतं, चिमटा बाजूला लावलेला असतो बाजूला, आणि तेवढ्यात एक साप येतो. साप येतो, त्या चिमट्याच्या बाजूने बाजूने जात असताना साप सापाची शेपटी त्या पिंजऱ्यावर पडते आणि त्या चिमट्यावर पडल्यानंतर तो चिमटा ओपन होतो, प्रेस होतो आणि त्याच्यामध्ये शेपटी अडकते. तो साप चिडतो आणि समोरच मालकीनबाईचा पाय असतो, त्या मालकीनबाईला शेतकऱ्याच्या ढसतो. ढसल्या ढसल्या मालकीनबाईला दवाखान्यात नेली जाते, कारण सापानं चावलेलं आहे.
नेली. मग नेल्यानंतर डॉक्टर काय म्हणतात की वेळेत आणलं ठीक आहे, आपण उपचार चालू करू. मग मालकीनबाईची जरासं काय होती तब्येत खालवती, अशक्तपणा जाणवतो. मग जरा डॉक्टर म्हणतात जरा एक काम करा, तुमच्या घरात कोंबडा कोंबडी काय असेल तर त्याचं जरा तुम्ही कालवण आणून बनवून आणून हिला द्या, जरा ताकद निर्माण होईल. शेतकरी घरात जातो, कोंबडीला कापतो, त्याचा स्वयंपाक बनवतो, मालकिनीला घालतो. पुन्हा पुढे गेलं, मालकीन काय अजून तंदुरुस्त होत नाही. पुन्हा डॉक्टर म्हणतो, डॉक्टर एक काम करायला पाहिजे म्हणतो त्या शेतकऱ्याला की जरा हिला बोकडाच्या पायाचा सूप किंवा मुंडीचं सूप जरा दिलं तर बरं होईल आणि जरा बळकट येईल. शेतकरी घरी जातो, त्या बोकडाला कापतो, त्याच्या पाया सूप वगैरे आणून मालकिनीला घालतो आणि पुन्हा प्रयत्न करतात की ती जगेल, पण मालकीन काय जगत नाही, मालकिनीचा मृत्यू होतो. आता मृत्यू झाल्यानंतर त्या गावाची एक प्रथा असते की संपूर्ण गावाला जे जेवण घालायचं असतं ते आपल्या घरामध्ये गाय, रेडा जे काय मोठं असेल त्याचा त्याला कापायचं आणि त्याचं जेवण हे सगळ्या गावाला घालायचं. त्या गावाच्या पद्धतीने प्रथा असते. म्हणजे ती गाई पण कापली जाते. विषय महत्वाचा ह्यो आहे की उंदीरासाठी आणलेला चिमटा त्यानं सगळ्यांना सांगत गेला होता की आज जो चिमटा आणला याचा तुम्हाला धोका होऊ शकतो, पण त्याचं कुणी ऐकलं नाही. परिणामी सगळ्यांना धोका निर्माण झाला, उंदीर अजून तिथल्या तिथंच आहे. तसं मी गेले दोन तीन दिवस झाले हेच बोलतोय की मला तुम्ही उंदीर समजण्याचा प्रयत्न करताय, धोका तुम्हाला आहे. हा, मला असंही समजतंय की ती जी काय मोठी जनावर आहेत ती जनावर ते घर सोडून जाणार आहेत असं समजतंय. घर सोडून गेलं म्हणून फक्त मालक बदलतो, तुम्हाला बघणारे, तुम्हाला निवडणारे, तुमच्यावर लक्ष ठेवणारे, तुम्ही काय आहात हे मात्र बघणारी तीच माणसं आहेत, तेच गाव आहे. फक्त त्या गावात मालक बदलणार एवढाच फरक पडणार आहे. त्यामुळे मी अजून सांगतो, मी जे बोलतोय ते माझ्यासाठी नाही तर ते सर्वांसाठी आहे. यातनं बोध काय घ्यायचा ज्याचा त्यानं ठरवावा. अर्थाचा अनर्थ काढायचा की त्याचा प्लस पॉइंट मध्ये घ्यायचा, प्लस मध्ये घ्यायचे, तुमचं तुम्ही ठरवायचं.
मला कुणालाही हिनवायचं नाही, काही नाही, काही नाही. फक्त मी एक सांगतो, आपली ताकद विस्कटून देऊ नका. विस्कटलेली ताकद ही ही ताकद एकत्र घ्या. अजून सुद्धा वेळ गेलेली नाही. आपलं कुटुंब मजबूत ठेवूया, आपलं कुटुंब एकत्र येऊया, आपल्या कुटुंबात आपण एकत्र राहू, अन्यथा आपला फुटबॉल झाल्याशिवाय राहणार नाही, कोणी किंमत देणार नाही. एवढंच मी सांगतो. सगळ्यांनी या गोष्टीचा गांभीर्याने विचार करा, आपली ताकद एकत्र ठेवा, विस्कटू देऊ नका, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय.